नमस्कार, मी अनिता Marathmoli Recipe या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे रक्षाबंधन स्पेशल बुंदीचे लाडू. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साहित्य पाहूया. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रक्षाबंधन स्पेशल बुंदीचे लाडू. त्याच्यासाठी मी 2 वाटी बेसनचं पीठ घेतले आणि ह्या बेसनचं 2 वाटी बेसनला आपल्याला 2 वाट्या साखर लागणार आहे ह्या पाकासाठी. आणि हे मिक्स करायसाठी आपण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. कमी जादा पडलं तर आपण परत पुन्हा वापरू शकतो, पण सध्या 1 ग्लास घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला फ्रूट कलर लागणार आहे व वेलदोडे, थोडेसे वेलदोडे मी कुटून घेतले ते वेलची पावडर आणि थोडंसं चवीपुरतं नमक आहे, मीठ. चला आपण आता रेसिपीला म्हणजे लाडूला सुरुवात करूया. हे आता हे पाक आपण 2 वाट्या साखर घेतली पाक बनवायसाठी, तर ह्याला आपण 1 वाटी पाणी टाकणार आहोत. तसं मी पाक करताना तुम्हाला दाखवते. पीठ आपण आता ह्या पातेल्यामध्ये टाकू आणि हे मी चाळून घेतलेले आहे. आपण त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आणि लय पातळ नाही, लय घट्ट नाही, आपली boondi चांगली पडली पाहिजे असंच पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवते. पिठामध्ये हे मीठ मिक्स झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे थोडं थोडं पाणी करून, नॉर्मल गार पाणी आहे, थोडं थोडं अगदी गिठुळ्या होऊ द्यायच्या नाही अगदी पिठाच्या. आणि तुम्हाला मी दाखवते पीठ कसं बनवायचं, म्हणजे त्याच्यामुळं आपली boondi छान निघते, छान पडते. हे बघा, आपल्याला एकसारखं हलवत राहायचं, ढवळत राहायचं असं, म्हणजे गिठुळ्या होत नाही बेसन पिठाच्या. आणि पीठ पण एकदम छान मऊसूत एकदम होतं. असं पीठ आपल्याला एकदम मिक्स करून घ्यायचं, त्याचा असा थेंब पडला पाहिजे, म्हणजे आपली boondi एकदम गोल गरगरीत आणि एकदम छान बनते. चला आपण आता boondi करायला घेऊ. चला आपण तेल तापायला ठेवू boondi काढण्यासाठी. तेल होतो याच्यामध्ये बरोबर. मी boondi काढण्यासाठी तेल टाकलेले, तर आपण हे तापलं का बघू. तर ते कसं बघायचं, थोडंसं आपल्याला पीठ सोडायचं आहे. हे बघा, हे पीठ सोडून आपण जर लवकर वर आलं तर समजायचं boondi तेल तापलं. अजून थोडा टाईम आहे आपल्याला. तेल तापलेलं आहे, आपण boondi काढायला घेऊया. माझ्याकडे छोटं झार आहे, मी त्यांनी काढते. तुमच्याकडे मोठा असेल तुम्ही त्यांनी पण काढू शकता. हे बघा boondi किती छान पडते आपली, बघा गोल गरगरीत.
गॅस फुल करून घ्यायचा, फुल गॅसवरती boondi पाडायची, मध्यम आज नकोय. अशी boondi निघाली की नंतर आपण एक boondi बघायची अशी दाबून, अशी कडक झाली की ती आपली शिजली समजायची आणि ओली लागली तर शिजली नाही. कडक झालेली आहे, कडक झाल्यावरच boondi काढायची, ओली काढायची नाही. तळल्यानंतर ती कडक होते, कडक झाल्यानंतर काढायची. पुन्हा गॅस कमी करायचा आणि आता आपण ही boondi सगळी काढून घ्यायची, अशी झाऱ्याने काढून घ्यायची आणि अशा प्रकारे सगळी boondi काढून घ्यायची आपण. किती छानपैकी boondi आली, गोल आणि मस्त एकदम. प्रकारे मी सगळी boondi काढून घेतलेली. आता आपल्याला पाक करायला घ्यायचा. हे बघा किती गोल आणि किती छान झालेली आणि एकदम मस्तपैकी तळून पण झाली. अशी तळून निघली पाहिजे ना आपली boondi. चला आता आपण पाक करायला घेऊ. कढई ठेवलेली, आता याच्यामध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा. मी 2 वाट्या साखर घेतली होती, म्हणजे 2 वाट्या आपल्याला साखर लागते या 2 वाट्या बेसनला आणि 1 वाटी पाणी लागतं. तर अगोदर आपण पाणी ओतून घेऊ, 1 वाटी पाणी टाकून घेऊ. त्याच्यामध्ये ही 2 वाटी साखर आहे, आपण ही 2 वाट्या साखर याच्यामध्ये घ्यायचं. आणि याच्यात आपल्याला 1 चमचा वेलची पावडर, थोडा फूड कलर टाकायचा. पाक करायचा नाही, कारण आपल्याला boondi भिजली पाहिजे ना आपली त्याच्यामध्ये. फुल गॅस करून घ्यायचा. फुल गॅसवरती पूर्ण साखर विरघळपर्यंत हलवत राहायचं. असं ढवळल्यानंतर आपल्याला ही साखर असते बघा, ही साखर सगळी मेल्ट झाली पाहिजे आणि आपण 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि पाक फार कडक नाही करायचा, त्याने लाडू आपले कडक होतात.
थोडा उकळा म्हणजे आपली साखर पूर्णपणे मेल्ट झाली पाहिजे. अजून याच्यात थोडी थोडी साखर दिसते बघा, हे बघा थोडीशी दिसते, ही पूर्ण आपली विरघळली पाहिजे. गॅस कमी करून मग आपल्याला याच्यात boondi टाकायची. आपला पाक आहे ना, हे बघा असा झाला पाहिजे. आपल्याला चिकट पाक नाही करायचा, फक्त आपल्याला डिल्ला पाक ठेवायचा, असा न चिपकणारा. मध्ये गरम पाकामध्ये boondi टाकून घ्यायची आपल्याला आणि गॅस बंद करायचा. एकजीव करून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. याच्यात असं पाणी जरी असलं पाकाचं तरी काही हरकत नाही, कारण ते आपाप सुकलं जातं आणि boondi हा पाक पिऊन घेते आणि अगदी कोरडी होते. आणि ते कोरडे झाल्यानंतर आपण लाडू बांधूया. हे बघा एवढा पाक जरी असला तरी हा पूर्ण boondi पितो. आणि जरी पाक कडक झाला तर तुम्ही थोडं पाणी वाढवू शकता. कडक जर झालं असतं, शक्यतो होत नाही आपल्या 2 वाटी साखर आणि 1 वाटी पाण्याला, फक्त 2 उकळ्या काढायच्या. 2 उकळ्यामध्ये पाक चांगला एकदम पातळ, कडक पाक करायचा नाही. कडक पाक केल्यानंतर लगेच boondi भिजली जाते आणि मग मध्ये ओली होत नाही ती. अर्धा ते 1 तास तुम्ही भिजायला ठेवू शकता, नंतर लाडू वळू शकता. चला आता झाकून ठेवू आपण आणि 1 तासाने लाडू वळायला येऊ. चला आता आपण ना आपली boondi भिजली का बघू पाकामध्ये. मी 1 तास ठेवली होती, तर आपण बघूया कशी झाली. हे बघा किती छान झालेली. या पूर्णपणे पाक त्याचा मी तुम्हाला दाखवलं होतं असा खाली करून की पाक गळत होता. बघा पूर्ण boondi कोरडी झालेली. तुम्ही 1 तासाच्या पलीकडे पण ठेवू शकता, 1, 1.5, 2 तुमच्या टाईमनुसार, पण 1-2 तासाच्या नंतर ठेवू नका, कारण मग जास्त कडक होते. हे बघा पूर्ण पाक सुकलेला आहे. आता आपल्याला लाडू वळायचे. चला आपण आता लाडू वळायला घेऊया. अशा रीतीने आपण बुंदीचे लाडू बनवून घेतलेले. तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला.